रामकृष्ण हरी मंडळी, आषाढी वारीचे दिवस जवळ येत चाललेले आहेत. त्यानिमित्त एक विठ्ठलाचं सुंदर भारुड सादर करणार आहे. ज्यांनी अजूनही भक्ती संध्या या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास इतर मित्रमंडळींना नक्की नक्की शेअर करा. धन्यवाद.
अशी कशी येऊ मी पंढरीला हो येऊ अशी कशी मी वारीला. अशी कशी येऊ मी पंढरीला हो येऊ अशी कशी मी वारीला. आषाढीला पावसाची धार, रस्ता झाला ओला फार. आषाढीला पावसाची धार, रस्ता झाला ओला फार. चिखल लागेल पायाला हो मला नाही जमायचं चालायला. चिखल लागेल पायाला हो मला नाही जमायचं चालायला. अशी कशी येऊ मी पंढरीला हो येऊ अशी कशी मी वारीला. अशी कशी येऊ मी पंढरीला हो येऊ अशी कशी मी वारीला. अंगणात आहे पारिजात, मी नाही आहे पाहून घरात. अंगणात आहे पारिजात, मी नाही आहे पाहून घरात. बायका येतील फुले वेचायला हो मला नाही मिळायची पूजेला. बायका येतील फुले वेचायला हो मला नाही मिळायची पूजेला. अशी कशी येऊ मी पंढरीला हो येऊ अशी कशी मी वारीला. अशी कशी येऊ मी पंढरीला हो येऊ अशी कशी मी वारीला. दिवाळीचा सण वर्षाचा, लेक यायची माहेराला. दिवाळीचा सण वर्षाचा, लेक यायची माहेराला. जावई यायचे राहायला हो मला नाही मिळायचं मिरवायला. जावई यायचे तर राहायला हो मला नाही मिळायचे मिरवायला. येऊ अशी कशी मी पंढरीला हो येऊ अशी कशी मी वारीला. येऊ अशी कशी मी पंढरीला हो येऊ अशी कशी मी वारीला. येऊ अशी कशी मी पंढरीला हो येऊ अशी कशी मी वारीला. येऊ अशी कशी मी पंढरीला हो येऊ अशी कशी मी वारीला. येऊ अशी कशी मी वारीला. येऊ अशी कशी मी वारीला.